हा, इंग्रजी.
हा, तर इंग्रजी येत नव्हतं मला अर्थातच, कारण शाळेत इंग्रजी नव्हतंच. आठवीपर्यंतच्या पुढे होतं आणि मी पुण्यात शिकायला आलो होतो तर पाचवीपासून इंग्रजी होतं. त्यामुळे इंग्रजीशी माझं काही गणित कधी जमलंच नाही. अमेरिकेला गेलो असंच यस फायस आणि कमिंग गोईंग सारखं इंग्रजी होतं फक्त, ते काही नाही. मग ते डॉन हरे आमचा जो मित्र होता तो त्याच्या गावी घेऊन गेला. मी मोटरमध्ये उतरलो, कारखान्यांना भेटी दिल्या. बोलायचं काम तोच करत होता अर्थातच, त्याच्यामुळे मला काही जास्त हे नाही झालं. पण पत्रक बनवायचं होतं एक छोटंसं, तर मला संजय माझ्या घरी चल, माझ्या कॉम्प्युटरवर बस आणि मला तेवढं करून दे. मी बसलो कॉम्प्युटरवर, परंतु लिहिलं सुद्धा म्हणजे माझ्या इंग्रजीत लिहिलं. त्याने तो लागला हसायला. त्याने त्याच्या बायकोला बोलवून घेतला. हा, बायकोला बोलवून घेतला आणि बघ म्हणजे संजयची इंग्रजी बरं का, अरे बेइज्जती बरं का, बेइज्जती झाली. मग मला ते लागलं खूप. मग परत भारतात यायला निघालो. मग विमानतळावर पहिली इंग्रजी 4-5 पुस्तकं विकत घेतली. बरं का. समजते कुठं, एकदम जड व्हायला लागलं ना ते आगाथा क्रिस्टी वगैरे वगैरे, ते निघून ते फार जड व्हायला लागलं, ते समजेनाच. मग डिक्शनरी घेतली भारतात आल्यानंतर, मग डिक्शनरी घेतली. मग फुलून फुलून वाचायला लागलो. म्हटलं गड्या हे पण जमणार नाही. मग काय केलं मी, एक मराठी इंग्रजी डिक्शनरी विकत घेतली चाऊसची. मला त्यावेळेस ते तुम्हाला माहिती आहे, फार फेमस. हा, चाऊसची. मग मी काय केलं, कथाच इंग्रजी अनुवाद करायला सुरुवात करून टाकली. आणि मराठी शब्द ज्याचं मला माहितच नाही इंग्रजीमध्ये काय म्हणतात ते मी डिक्शनरी बघायचो आणि सापडायचे शब्द. आणि हळूहळू हळूहळू 6 महिन्यामध्ये मला इंग्रजी चांगलं यायला लागलं. मग मी कादंबरीच इंग्रजीत लिहिली आणि त्या कादंबरीचं प्रकाशन बाळासाहेब ठाकरेंच्या हस्ते झालं.
कधीची गोष्ट आहे ही?
हे 2000चे.
म्हणजे गेल्या 24 वर्षात इंग्रजी शिकलं.
हा, गेल्या 24 वर्ष.
किती पुस्तकं लिहिली इंग्रजी?
इंग्रजीला 30-35 झाली.
एवढा आत्मविश्वास वाढला की तुम्ही इंग्रजीतच.
नाही, माझा आत्मविश्वास असतोच. मला येणार नाही असं जर कुणी म्हटलं ना तर मग तो आत्मविश्वास जास्त वाढतो.
मग मी
आहे ना, ती जर बाई मला हसली नसती तर मी इंग्रजी शिकलो नसतो. हे काय नसतं माझं, कारण स्टाफ होता होता ते होता. मी सांगितलं होतं मराठीत समजून की मला असं असं पत्र पाहिजे, कारण मग लोक होते ना माझ्याकडे, शिकायची गरज नव्हती. ते शिकलो कारण हसलं. चॅलेंज मला इंडस्ट्रीचा तसाच चॅलेंज दिला गेला की सोपं नसतं ते, सल्ला देणं सोपं आहे, इंडस्ट्री काढता येणं.
नाही, आत्मचरित्र का नाही लिहित?
का लिहित नाही? खरं सांगायचं नाही, नाही, हा चॅलेंजचा प्रश्न नाहीये.
ते चॅलेंज काय घेत?
हा काय होतं की हे बघा, नाही, हा चॅलेंजचा प्रश्न माझ्या समोर आता चॅलेंज मध्ये पण छोटा कोणता मोठा कोणता.
म्हणजे सविस्तरपणे तुम्ही काय चॅलेंज आहे काय
आता माझ्या समोर इतके प्रोजेक्ट आहेत आणि मला माहिती आहे की वेळ कमी आहे आणि ते पूर्ण करायला मला 100 वर्ष कमी पडतील, एवढे प्रोजेक्ट ऑलरेडी हातात आहे. आणि स्वतःच मागचं आठवायचं, आता आपण दुसरे असं आठवणी निघाल्या तेवढ्या, कारण त्यात काही हे वाटत नाही मला. परंतु त्या कालचा विचार करत बसायचा, का काय केलं, मग माझ्या इंडस्ट्या कशा होत्या, मग माझं हे कसं होतं, ते कसं होतं. मग ते माझा भाऊच म्हणायचा की हा वेडा तरी होईल, नाहीतर केस उपटत हिंडेल, नाहीतर आत्महत्या करेल. हा सक्का भाऊच म्हटला होता असं, त्यात काय नाही, त्याचं तुला चुकीच नाही म्हणलं ना, कारण त्याचं झालंच असतं. कारण एवढ्या याच्यावर तुमचं विमानच नोजडाई झाल्यावर काय होणार ना एखाद्याचं. पण तो प्रश्न नाही. पण ते काय होतं, आठवणी काढत बसायच्या आणि आताचा वेळ वाया घालवायचा, त्याच्यापेक्षा मी नवीन काहीतरी जे करेल ते मला जरा जास्त महत्वाचं वाटतं. आणि तुम्हाला सांगू का, कोणाला काही इंटरेस्ट नसतो असं मला वाटतं. काय आणि आत्मचरित्र वाचून कोणाचं भलं होतं, कारण मी एवढी आत्मचरित्र वाचली नाही, वाचली अशातला भाग नाही आहे. परंतु त्या आत्मचरित्राचा माझ्यावर काही थोडा तरी प्रभाव पडलाय का, तर नाही पडलेला. कारण आत्मचरित्र 90% खोटीच असतात.
तुम्ही का खरं लिहित नाही?
अहो
जे काय तुम्हाला माहिती आहे तो हा
मी खरं जर लिहिलं ना, बघा, मी जर खरं लिहिलं तर कोणतरी ही नवीन कादंबरी सोडून लिहिली ना, कादंबरी काय ही फिक्शन ठोकली आहे.
लिहा.
परंतु त्यापेक्षा
एक महत्वाचं बोलायचं तुमच्याशी. मला हे माहिती आहे की जाण्याचं वय झालं सुरू आणि विषय तर खूप असतात डोक्यात, प्रचंड. संशोधनात्मक विषयांचं तर खूपच आहे. तुमच्या एका हयातीत पूर्ण नाही होणार हे सत्य आहे. आणि असे खूप विषय आहेत की जे जगासमोर यायला पाहिजेत असं आपल्याला वाटत राहतं, ते आपणच आणावेत असंही वाटत राहतं, पण तेवढा वेळ नसतो रोजच्या जगण्यातनं पण आणि वयानुसार सुद्धा. तर याच्यासाठी काही प्रोजेक्ट उभा करावा किंवा नवीन लिहिणारे घडवावेत, त्यांना विषय वाटून द्यावेत आणि त्यांनी पुढे संशोधन करावी, असं काही डोक्यात येतं का?
नाही, माझ्या डोक्यात मी बँक ऑफ स्टोरीज नावच असं दिलं की मी न लिहिलेल्या पण मला लिहावंसं वाटलेल्या कादंबऱ्या, कादंबऱ्याबद्दल बोलतो त्या नाटकांबद्दल बोलतोय, अशा 100-125 माझ्याकडे कथा आहेत. ती बँक ऑफ स्टोरीज मी ती जवळपास बनलेलीच आहे. संशोधनाचा विषय असा आहे की तो दृष्टिकोनच लागतो. कारण नुसतं मी एक टॉपिक दिला एखादा, कारण मला PhD करणारे अनेक मुलं फोन करतात आणि विचारतात की सर मी कशावर PhD करू, त्या मग त्यांना विषय द्यायचा, उत्साह द्यायचा बरं का. मग ते मला संदर्भ सांगा, मग माझे विषय मीच द्यायचा, संदर्भ मीच द्यायचा, मग तुम्ही काय करणार?
संशोधन.
कारण PhD करण्याचा अर्थ काय? मग मी ते नंतर तो उपद्व्याप बंद करून टाकला, कारण माझ्या लक्षात आलं की संशोधनाचे विषय असे आहेत की ते नुसते विषय मांडून उपयोग नाही. त्यामुळे समजा मी म्हटलं की आता उदाहरणार्थ की खुशखुशीच्या मार्गांचं मी संशोधन केलं, अजूनही काही मार्ग असे असतील की ते आता अदृश्य झाले असतील किंवा माहिती कारण अनेक कारण असतात मार्ग अदृश्य व्हायचं, जे भूस्खलन होतं, कारण हिमालयात ते असं होतच, त्याच्यामुळे बरेच रस्ते नष्ट होतात, हिमनद्या सरकतात, बरेच प्रकार घडतात. त्याच्यामुळे तो अजूनही स्कोप आहे. पण त्याच्यापेक्षा जास्त समुद्र मार्ग होणारा व्यापार, त्याची सुरुवात कशी झाली, त्या काळच्या बोटी कशा होत्या, बंदर कशी होते, आपल्याला तर लोथलचंच बंदर माहिती आहे, परंतु आता चेन बंदर जर पाहिलं, आता जर पाहायला गेलं तर वाटत नाही हे बंदर होतं, बरोबर आहे.
बरोबर. क्षीणच आहे.
ऐतिहासिक भीषण स्थिती, अक्षरशः भीषण स्थिती आहे. पण त्याचं संशोधन व्हायला पाहिजे की खरं म्हणजे ती जहाजं त्या संथ पाण्यात आत कशी येत असतील.
पूर्ण आयुष्य झोकून देणारी मुलं पाहिजेत असं थोडक्यात.
हा, अक्षरशः. आणि संदर्भ त्यांनी शोधले पाहिजे. आपण ही संशोधन गोष्ट अशी आहे की प्रत्येकाने आपल्या आपल्या याने ते करत जावं. ते लहान मुलासारखं काय म्हणतो आपण, इनपुट आपण जर हाताने भरवत राहिलो तर मग ते संशोधन खरं होणारच नाही ना. कारण एकाच संदर्भ ग्रंथ जरी सांगितला तर संदर्भ ग्रंथाचा नेमका अर्थ काय काढायचा? तुम्हाला आश्चर्य वाटेल, संदर्भ ग्रंथांचं तुम्हाला गंमत सांगतो. या ललितादित्य लिहिताना माझ्या जे प्रकर्षाने लक्षात आलं, मी संदर्भ तपासून पाहतो प्रत्येक, म्हणजे ते तपासून पाहतो आणि त्यांनी दिलेले संदर्भ, लेखकाने जे संदर्भ दिले ते तपासून पाहतो. अक्षरशः खोटे संदर्भ असतात. त्यात अजय मित्र, डॉक्टर अजय मित्र शास्त्री सारखे महाविद्वान जे महाराष्ट्रातले मानले जातात, महाराष्ट्र गॅझेटियर लिहिलं, ते सुद्धा त्याला अपवाद नाहीत. भारतीय लेखकांचा हा एक अजून दुर्गुण आहे की त्यांचे संदर्भ सुद्धा खोटे असतात. फार कसे अनुवाद सुद्धा, म्हणजे पंडित सातवळेकरांनी ऋग्वेदाचा जो अनुवाद केला आहे किंवा बापट शास्त्रींनी मनुस्मृतीचा जो अनुवाद केला आहे, मूळ श्लोकांचे नाहीच आहे, नाहीच आहे, म्हणजे त्याचा चुकूनही म्हणजे शब्दच नाही आहे. ते अनुवादात देतात. आणि ते अनुवाद वाचून आपण डोकं चालवतो की मनुस्मृती चांगली का वाईट. तुम्ही प्रामाणिक अनुवाद तर करा, अनुवाद सुद्धा प्रामाणिक करत नाही, अक्षरशः थापा मारतात. मग होतं काय की मग मुळाकडे जावं लागतं. लकीली माझं संस्कृत चांगलं आहे, मी महाराष्ट्रात दुसरा आलो होतो संस्कृतमध्ये. मी बऱ्याच कविता नंतर संस्कृतमध्ये लिहायचो, बराच काळ संस्कृतमध्येच लिहायचो आणि मला संस्कृत भाषा आवडायची, पण काय सुंदर भाषा आहे, भाषा म्हणजे सुंदर, ती पहिली नाही एवढं खरं, परंतु ती भाषा सुंदरच आहे, त्यामुळे आवडायची. नंतर ते सोडून दिलं. पण मूळ मी इंग्रजीतलं, सॉरी संस्कृतमधलंच मूळ वाचायचा प्रयत्न करतो.
की सामाजिक भावना तुमच्यात खूप दिसतात.
हा.
सामाजिक भावना, इथले जात प्रश्न आहेत, धर्माचे प्रश्न आहेत, लिंगभेदाचे प्रश्न आहेत. शेवटचा प्रश्न, थोडक्यात उत्तर द्या. या देशाचं काय होईल असं वाटतं?
या देशाचं खरं सांगू का, काही होणार नाही. म्हणजे वाईटही होणार नाही आणि चांगलंही होणार नाही. कारण कोणताही समाज आतापेक्षाही वाईट स्थिती भारतावर पूर्वी अनेक वेळा येऊन गेलेल्या आहेत, याच्यापेक्षा भीषण स्थिती. मध्ययुग जर आपण पाहिलं तर म्हणजे अंधाधुंदीचं आणि अक्षरशः परस्परांचे गळे आवळण्याचा तो काळ होता. म्हणजे मराठ्यांनी राजपूतांवर हल्ला करायचा, राजपूतांनी जाटांवर हल्ला करायचा, जाटांनी मराठ्यांवर हल्ला करायचा, मराठ्यांनी कर्नाटकावर हल्ला करायचा. रात्रंदिवस युद्ध युद्ध. त्यावेळेस माणसाची स्थिती काय होती, शेतीची स्थिती काय होती, उद्योगाची स्थिती काय होती, हा जर इतिहास बघितला तर अक्षरशः डोळ्यात पाणी येईल. आणि दुष्काळ, भीषण दुष्काळ, म्हणजे 350 दुष्काळ पडले 1100 ते 1630 शिवाजी महाराजांच्या जन्मापर्यंत 250च्या वर दुष्काळ पडले. त्याच्यामुळं ही जाती व्यवस्था कुठून आली, म्हणजे कडक निर्बंध कशी झाली, ती या सगळ्या आर्थिक स्थिती. त्यामुळे मी वळलो कशाकडे की आर्थिक इतिहास जो आहे, सामाजिक इतिहास, आपण राजकीय इतिहास पाहतो ना, आपण आर्थिक इतिहास पाहत नाही किंवा सामाजिक इतिहास पाहत नाही. आपण फक्त राजकीय इतिहास पाहतो की हा राजा होता, मग त्याने एवढं राज्य केलं आणि एवढे युद्ध केली, मग हे त्याचे शिलालेख, हे त्याच्या काळात झालेली मंदिरं, एवढाच आपला इतिहास आहे. पण <coughs> त्या काळातली आर्थिक स्थिती काय होती, व्यापार काय होता, उद्योग काय होते, त्यांचे परस्पर संबंध काय होते, नेटवर्क कसं होतं. भारतातलं नेटवर्क कधीच डिस्टर्ब झालं नाही, म्हणजे विस्कळीत झालं, परंतु हे नेटवर्क सिंधू संस्कृतीच्या काळापासून व्यापाराचं नेटवर्क इंटरनल इनलँड हे इंटॅक्ट राहिलेलं आहे. त्यामुळं सिंधू संस्कृती काळातही आंध्र प्रदेशातनं काही पदार्थ, वस्तू, लाकडाचे प्रकार हे सिंधू संस्कृत द्यायचे. सिंधू संस्कृतीतले तिथले अलंकार जे आहेत किंवा भांडी बनवायचे प्रकार आहेत किंवा चुलानाचे प्रकार आहेत, ते तिकडून इकडे यायचे. महाराष्ट्रात तर अर्थातच दुवा असल्यामुळे, म्हणजे भौगोलिक दुवाच आहे, सेंट्रल पॉईंट असल्यामुळे तो आलेला इनामगावावर जे आपल्याला सापडलंय तेच असतं. त्यामुळे सिंधू संस्कृती यायला काय गेली, पर्जन्यमान कमी झालं. इसवी सन पूर्व 1750च्या आसपास पर्जन्यमान कमी झालं, नद्या आटल्या, प्रवाह बदलले, भूस्खलन किंवा ज्याला आपण टेक्टॉनिक शिफ्टमुळे. आणि सिंधू संस्कृती लोकांनी शहरात राहणं सोडलं, परंतु त्यांचं जीवन संपलं नाही. ते खेड्यात राहायला गेले, त्यांनी जगण्याचे नवीन मार्ग शोधले. आताही भारतात तेच होणार आहे. भारत सुद्धा जगण्याचे आपापले मार्ग माणसं शोधत राहणार. आणि माणूस चिवट आहे, माणूस हा अत्यंत चिवटपणे आहे. त्याच्या एवढा काय म्हणून आपण त्याला चिवट कोणी सापडणार नाही. तो त्याला वाळवंटात फेका, त्याला टुंड्रा प्रदेशात टाका, किंवा चेरापुंजीसारख्या पावसाळी भागात टाका, तो त्याचे जगण्याचे मार्ग शोधतो. काही मरतील त्यात अर्थात, पण किती मरतील? 100% तर मरत नाही.
आपण आता भेदांच्या बाजूने विचारूया की याच्या भेदांचा शेवट काय होईल इथल्या भारतातल्या?
कोणत्या इथल्या याला एक कारण आमचे पुरोगामीच आहेत. पुरोगामी आणि इतिहासकार आणि विचारवंत हे तीन लोक जबाबदार आहेत. यांनी जाती संस्था कशी निर्माण झाली याचं विश्लेषण केलेलं नाही. यांचं जे काही पूर्वी झालं, म्हणजे बाबासाहेब आंबेडकर असतील, इरावती कर्वे असतील किंवा रसेल असेल, या विद्वानांनी जे संशोधन केलं ते केलं, महात्मा फुले असतील, परंतु ते संशोधन जर आपण एकत्र जर केलं सगळ्यांचं तर त्यात एक विस्कळीत चित्र समोर होतं, अत्यंत विस्कळीत चित्र आहे. कारण आपल्याला मुळात भेदाचा हे समजलेलं नाही का बा हे का निर्माण झालं, काय नाही समजलेलं नाही. आज भेद कशामुळे आहे? धर्मभेद आहे, जातीभेद आहे, प्रांतभेद आहे, महत्वाचे तीन भेद आणि चौथा लिंगभेद आहे. हा लिंगभेद आता पुरुषी वर्चस्ववाद जोपर्यंत आहे तोपर्यंत काही जाण्याची शक्यता सुतराम पण नाही आहे. त्यासाठी जी शिवशक्ती कल्पना जी आहे ही जी बरोबरीची आहे, शिव आणि शक्ती ही म्हणजे हिंदू धर्मातली ही फार सुंदर कल्पना आहे, म्हणजे ती संकल्पना आहे बरं का, त्यामुळे मी दोन म्हणत नाही, ती सर्जनाची सृजनाची एक अत्यंत नितांत सुंदर अशी ती एक कल्पना आहे. त्यामुळे बघा शिव पार्वती एकमेकांशी साडेपाठ खेळतात, पण इकडे विष्णू पाय चेपत बसले, लक्ष्मी पाय चेपत बसले असते. हा सांस्कृतिक फरक आहे, हा सांस्कृतिक फरक आहे. एक वैदिक संस्कृती आहे की जी लिंगभेद करते आणि एक संस्कृती अशी आहे की जी समानता मानते. परंतु आम्ही काय केलं, आम्ही वैदिक संस्कार आमच्या एवढे प्रभावशाली झाले की बिघडलंच नाही, सगळंच बिघडलं. तरी सुद्धा भेद आहेच, म्हणजे तो काही कमी होत नाहीये. त्यासाठी शिक्षण व्यवस्था ही आमूलाग्र बदलायला पाहिजे. त्याच्यावर मी पुस्तकं दिलं, शिक्षण विचार म्हणून पुस्तकं दिलं की जोपर्यंत आपण शिक्षणामध्येच आणि विद्यार्थ्याला त्याच्या कलानुसार शिकण्याची संधी देत नाही तोपर्यंत भारताचं कल्याण होणं शक्य नाही. आपण नोकरदारांचाच देश राहणार. आणि आता हे जे चाललं ना महाराष्ट्रामध्ये, म्हणजे आरक्षणाची भांडणं चालली, हे चालले, ह्या सगळ्या बिंडोकपणा कशासाठी चालला आहे? केवळ राजकीय कुरघोड्या करण्यासाठी. तर जरांगे पाटील प्रेमाने उपोषण करत नाहीये आणि हाके, लक्ष्मण हाके जे अचानक नाव वर आलं ते काही आपोआप पुढे आलेलं नाहीये. यांना एकालाही आरक्षणाचा अर्थ समजला, ज्यांना समजला आज हरिभाऊ असते तर कदाचित फार मोठं चित्र वेगळं दिसलं असतं. परंतु राजकीय लोक पण कसा उपयोग करतात ते आपल्याला माहित नाही ना. कारण छगन भुजबळांनी कोल्हापूरला मारलंच ना, मारलंच ना. कारण राजकीय लोकांना त्यांचे स्वार्थ आहेत, म्हणजे मी त्यांना दोष देत नाही, त्यांना त्यांचे स्वार्थ, त्यांना त्यांचे गणित आहे. पण त्यात ससे पण कोणाचे होते? आज गावामध्ये, गावागावात काय झालं, ओबीसी मराठ्यांमध्ये भांडणं लागलेत अक्षरशः. मराठवाड्यात तर हे प्रमाण फार मोठं आहे, या भांडणांचं प्रमाण, देशाचं प्रमाण. म्हणजे पूर्वी कसं होतं, फक्त दलित व्हर्सेस इतर असं स्वरूप होतं. आता ते चार स्तर झाले, म्हणजे ब्राह्मण व्हर्सेस इतर, Maratha versus OBC, OBC versus Dalit. आणि दलितातही कसं आहे, महार विरुद्ध मांग, बरोबर ना, मांग विरुद्ध भोर. हे उलटे भेदाचे आपले तुकडे वाढत चालले, ते कमी होत नाहीयेत.
त्याला काय इलाज आहे?
त्याला इलाज शिक्षण, मेन म्हणजे शिक्षण आणि कला देणं. आणि तुम्ही जोपर्यंत रोजगाराच्या संधी निर्माण करत नाही तोपर्यंत काही या देशात होऊ शकत नाही. कारण आरक्षण 100% जरी दिलं काही उपयोग नाही. कारण आज भारतामध्ये फक्त 2.5% नोकऱ्या सरकारी उपलब्ध आहेत. किती? आणि त्याच्यावर डोळा ठेवून सगळी जनता, 100% जनता त्याच्यावर डोळा ठेवून 2.5% नोकऱ्यांवर. कसं शक्य आहे? शक्य नाही. तुम्हाला रोजगारच निर्माण करायला लागणार आहे. मी रोजगार निर्माण करायचा प्रयत्न केला, माझ्याकडे 750 लोक काम करत होते एका वेळेस. म्हणजे
या सगळ्या संविधानाची भूमिका, संविधान.
तुम्हाला सांगू का, आपलं संविधान म्हटलं तर चांगलं आहे, म्हटलं तर नाही. कारण तुम्ही संविधानाचा वापर करून चुकीचे अध्यादेश काढू शकता. उदाहरणार्थ गोहत्या बंदी, हे संविधानाचा विषयच नाही खरं तर, पण तो टाकला नाही संविधानामध्ये. बाबासाहेबांनी म्हणा किंवा घटना समितीत इतर लोक होते, त्यांनी दुभत्या जनावरांबद्दलचा प्रश्न त्याच्यासाठी वेगळा कायदा करणार, संविधानात तो विषय घेतला कशाला? अशा अनेक गोष्टी. अट्रॉसिटी ऍक्ट मला नाही मान्यच नाही आहे, अट्रॉसिटी ऍक्ट मान्यच नाही. मी माहिती आहे की मी त्यासाठी भरपूर शिव्या खाल्लेल्या आहेत. एक तर सगळ्यांसाठी लागू करा, म्हणजे कोणी कोणाला शिवी दिली तर अट्रॉसिटी लागली पाहिजे, नाही तर तो कायदा रद्द करा. तो भेदभाव करतो. आणि घटना सांगते समता, घटना स्वतःशी विसंगत वागतोय ना. घटनेचं तत्व काय आहे? न्याय, पहिलं न्याय आहे, नंतर समता, स्वातंत्र्य आणि बंधुता. समतेचं तत्व काय सांगतं? कायदे सगळ्यांना समान पाहिजेत. क्रिमिनल लॉ सगळ्यांना समान पाहिजे. बाकी जे ऍक्ट ते वेगळे असू शकतात, पण क्रिमिनल अट्रॉसिटी क्रिमिनल ऍक्ट आहे, जामीन होत नाही. मग क्रिमिनल ऍक्ट एकाच वर्गाला त्याचा फायदा आहे. म्हणजे तुम्ही मला शिवी दिली तर मी तुम्हाला गुन्हा दाखल करणार, पण मी तुम्हाला शिवी दिली तुम्ही काय करू शकत नाही. हे असं कसं असू शकतं? आणि त्यातही गंमत कशी, ज्यांना अट्रॉसिटी संरक्षण आहे त्यांनीच लोकांना जातींना शिवी दिली, नाही लागत अट्रॉसिटी.
त्यामुळं मी अशा बऱ्याच गोष्टी आहेत घटनेमध्ये ह्या विसंगत आहेत.
त्यांची दुरुस्ती करून घ्यावी लागेल.
त्यासाठी कोण तयार होणार आहे? कोणता राजकीय नेता तयार होणार आहे?
चांगली माणसं जन्माला यावी.
चांगलं सांगते शिक्षण, पुन्हा सांगतो, परत आपण शिक्षणावर जाऊ.
आणि मेंदूत समानतेचे संस्कार असले.
संस्कार असले पाहिजे. आणि आपण कधी चुकून घेतो, आपण हे घटना बचाव, घटना बचाव, बचाव केलाच पाहिजे, कारण ती घटना आहे, शेवटी आपला तो आत्मा आहे. परंतु घटनेमधल्या काही तरतुदी अशा का की ज्याच्यामुळे विषमताच निर्माण होते. आता 498 महिलांना फायदा देणारा कायदा आहे, त्याचा गैरवापरच होतोय. 90% केसेस 498 एच्या बोगस असतात. पोलीस खात्यात लोक कबूल करतील, बोगस असतात त्या केसेस. वकील सांगतो तुम्ही काही सांगू नका, तो दाखव, ननंदनी छेडलं, सासूने छेडलं, नवऱ्याने दागिने मार झोड करून काढून घेतले, घरात हाकलून दिलं, उपाशी ठेवलं, मारहाण केली. हे वकिलांचा तो ग्राफ कोणते तुम्ही 10 केस बघा, 498च्या घटस्फोटाच्या केसेस ज्या कोर्टात जातात, फक्त 10 केस बघायचा रॅन्डम, तुम्हाला फक्त नावं बदलून दिसतील, मॅटर तोच असतो. कारण त्यांचा तो रिव्ह्यू असतो, वकिलाला काय त्याची फी मिळायची मतलब.
पुढचे काय प्रकल्प चालू आहेत?
प्रकल्प आता थोडक्यात आता हे पहा, 3 प्रकल्प आहेत. एक तर म्हणजे encyclopedia of Jain religion number 1, number 2 हे जे सरस्वती नदी यायचं घग्गर सरस्वती करायचं जे सध्या फार मोठं कारस्थान चाललंय ते त्याच्यावर मी लिहिलेलं आहेच पूर्वी भरपूर, परंतु आता ते एकदम डिटेलमध्ये पुस्तकच त्याच्यावर लिहायला घेतलंच, म्हणजे सुरुवात केली पण नाही त्याची. आणि अजून जे जिओलॉजी आणि सायकोलॉजी याचा परस्पर अशा असणारा संबंध, त्याच्यामध्ये स्वतंत्र नवीन संशोधन आहे, त्याच्यावर तुम्ही प्रबंध लिहिलेत दोन तीन, पण आता त्याचं पुस्तक मी करतोय की भाषा हा माझा आवडीचा विषय, म्हणजे की मराठी भाषा, हिंदी भाषा ही निर्माण होते, लोकांचं स्थलांतर झालं, कोणीतरी लादली म्हणून त्या भाषा निर्माण झाल्या. ही भाषा निर्माण होण्याचं नैसर्गिक कारणच काहीतरी वेगळं आहे, आणि का आणि कशा त्या निर्माण होतात आणि त्याच्या मागे नेमकी कोणती प्रक्रिया काम करते. कारण आपण इतर भाषेतले शब्द स्वीकारतो, परंतु आपण आपल्या पद्धतीने वाकवून घेतो. टेबलावर बसणं इंग्रजीत असलं काही विधान नाहीये, पण टेबल शब्द इंग्रजी आहे, बरोबर? पण टेबल शब्द इंग्रजी म्हणजे आपण त्याला आपल्या सायकोलॉजीत बसवून आपल्या भाषेच्या स्ट्रक्चरमध्ये त्याला बसवतो त्या शब्दाला. किंवा हिंदी सुद्धा आपण जे शब्द घेतले ते सुद्धा, किंवा उर्दू सुद्धा असतील किंवा पारसी असतील, पर्शियन असतील किंवा अनेक तेलुगू, कन्नडी शब्द आहेत ना मराठीमध्ये, पण ते आपण आपल्या पद्धतीने बदलून घेतो. मग ही कलेक्टिव्ह सायकोलॉजी म्हणजे ज्या भूगर्भीय जी कारण असतात, मग इथे बेसॉल्टची जमीन म्हणली मराठी समजा बेसॉल्टची आहे, इथे लावा म्हणजे ज्वालामुखी हे झालेले आहे, आणि हा बेल्ट जो आहे हा भारतातला अत्यंत